नमस्कार, मी ऐश्वर्या गावडे, ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. डॉक्टर सुजय विखे यांच्या प्रचारार्थ Ahmednagar शहर तसेच उपनगरात प्रचार फेऱ्यांचे आयोजन केले जात आहे. भाजप शिवसेना युतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांच्या प्रचारासाठी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांनी कंबर कसली आहे. Ahmednagar शहरात सकाळ, दुपार व संध्याकाळ अशा तीन सत्रात मोठ्या उत्साहात प्रचार फेऱ्या काढल्या जात आहे. माजी आमदार अनिल राठोड यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना तसेच भाजपचे नगरसेवक, पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत प्रचार फेरी काढली जात आहे. मतदारांना मतदानाचे आवाहन या प्रचार फेरीतून केले जात आहे.
त्या वेळेला खरं व्यापाराचा विचार कोणी केला असेल तर तो शिवसेना भारतीय जनता पार्टीने केलेला आहे. नगर शहरामध्ये व्यापारासाठी जेव्हा भोलानाथ फुलसौंदर या ठिकाणी महापौर होते, 1.5 वर्ष जकात बंद कोणी केली असेल तर ते शिवसेनेने केलेली आहे. अर्ध्या रात्री दिवसा इथं कोणतीही घटना घडली तर पहिले पोचते ती शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी आहे. आणि म्हणून विकास आणि विकासाच्या बरोबर संरक्षण ही शिवसेनेची आणि भारतीय जनता पार्टीची भूमिका राहिलेली आहे. परवाच्या दिवशी प्रचंड सभा मोदी साहेबांची झालेली आहे. नगर शहरामध्ये दुपारी 11 वाजता इतकी मोठी सभा घेऊ शकते ती फक्त शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी, दुसऱ्यामध्ये ताकद नाही, दम नाही. आणि म्हणून सगळ्यात जास्त तरुणाई कुठे असेल तर ती शिवसेना भारतीय जनता पार्टीच्या ठिकाणी आहे. तरुण कुठे असेल तर शिवसेना भारतीय जनता पार्टीमध्ये. ही लोक 5 वर्षाची हिशेब मागतात. खरं म्हणजे आम्ही म्हणतो तुम्ही 60 वर्षाचा हिशेब द्या. 60 वर्षाचा हिशेब कुठं आणि 5 वर्षाचा हिशेब कुठं? 60 वर्ष गांधी आणि नेहरू घराण्याने या देशाला लुटलेलं आहे आणि अनेक वर्षापासून हा हिंदुस्थान ज्याचे स्वप्न पाहत आहेत तसा पंतप्रधान या देशाला लाभलेला आहे. कणखर, निडर, अत्यंत आत्मविश्वासी, निस्वार्थी, कुटुंब नसलेला, 24-24 घंटे या देशासाठी देणारा पंतप्रधान या जगाच्या पाठीवर कुठंच पाहिला नाही.
आजपर्यंत जे पंतप्रधान पाहिलेले त्या पंतप्रधानाने स्वतःच्या घराचं नाव मोठं केलेलं आहे. तुलना करा का या देशाची सत्ता कोणाच्या हातात द्यायची आहे? तुलना करा, उमेदवाराची तुलना करा, पंतप्रधानाची तुलना करा. एका बाजूला राहुल गांधी आणि एका बाजूला मोदीजी. अत्यंत परिपक्व असं नेतृत्व आणि एका बाजूला बालिश नेतृत्व, ज्याला काही समजत नाही, लोकसभेमध्ये डोळा मारणारं नेतृत्व, अत्यंत बालिश नेतृत्व आणि एका बाजूला खरं म्हणजे लढवय्या नेतृत्व. या नगर शहराच्या ज्यांना तुम्हाला मतदान करायचं त्याची सुद्धा तुलना करा. दोघांना एका तराजूमध्ये पहा, तराजूमध्ये कोणाचा तराजू वजनदार आहे पहा. एका ठिकाणी डॉक्टर, न्यूरो सर्जन आणि एका बाजूला 4.5 वर्षामध्ये नगर शहराच्या चुकीमुळे आमदारकी गेलेली तो लोकसभेचा उमेदवार. 4.5 वर्षामध्ये नगर शहराचा एकही प्रश्न विधानसभेमध्ये मांडला नाही. बोलला किती तर 3 मिनिटं. 4.5 वर्षामध्ये 3 मिनिटं बोलला आणि लोकसभेमध्ये जाऊन काय बोलणार? भाऊ, तुला इंग्लिश येतं का, हिंदी येतं का? हे दोन भाषा तर आली पाहिजे ना. लोकसभेमध्ये बोलायचं म्हणजे गंमत नाही, तिथं काय खेळ नाही. तसे वजनदार लोक लागतात. आणि म्हणून या ठिकाणी व्यापारी बंधूंना विनंती करतो का भावनेवर जाऊ नका. हा देश जर एका वेळेला या वेळेला जर दुसऱ्यांच्या ताब्यात गेला तर हा देश अंधाराच्या गर्ततेमध्ये जाणार आहे. या देशाच्या निवडणुकीमध्ये या व्यापाऱ्याचं भविष्य, या जनतेचं भविष्य आहे आणि म्हणून ते भविष्य आपल्याला घडवायचं असेल तर आपल्याला कमळावरच मतदान करायचं प्रत्येक घरामध्ये, कुटुंबामध्ये. परंतु आता ते भांडणं मिटलेले आहेत. नगर शहरामधले शिवसेना भारतीय जनता पार्टीचे सगळे सन्माननीय कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झालेले. आता आम्हाला टक्कर देणं साधी गोष्ट नाही. आम्ही सगळी विचाराची लोक आहोत. विकत आणलेली लोक कधीच शिवसेना भारतीय जनता पार्टी बाळगत नाही. चोर, भामटे, गुंडगिरी करणारे, SP office फोडणारे, का पहा, या नगर शहराचं नाव कुठल्या कुठं नेलं, देशाच्या जगाच्या पातळीवर, आता जगाच्या पातळीवर न्यायचं काय फोडायचं? त्यांच्या मनामध्ये काय आहे, काय फोडायचा विचार आहे? अहो, नगर शहराचं नाव वाटोळ केलं 4.5 वर्षामध्ये, 25 वर्ष या नगर शहराचा चौकीदार म्हणून आम्ही काम केलं. शिवसेना भारतीय पार्टीने काम, चौकीदार. अरे गुंडगिरी थांबवली ती शिवसेना भारतीय जनता पार्टीच्या चौकीदारांनी. व्यापाराचं संरक्षण केलं ते शिवसेना भारतीय जनता पार्टीच्या चौकीदारांनी. अरे ही तर संकल्पना 25 वर्षापासून शिवसेनेची, ही भूमिका शिवसेनेची आहे. या नगर शहरामध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टी या जनतेच्या चौकीदार म्हणून काम करत आहे. आणि म्हणून तुमच्या चौकीदाराचं, तुमचं जे संरक्षण करतं, तुमचं जे भविष्याचा विचार करतो, जो अर्ध्या रात्री तुम्हाला उपलब्ध होतो, जो 24 घंटे तुम्हाला मोबाईलवर उपलब्ध होतो, त्याच्या सांगण्यावरून तर मतदान करणार का नाही?
प्रतिनिधी मोहसिन कुरेशी, ATV news, Ahmednagar.